तुझ्यासारखा घरी येते.
होय श्रद्धा,
दाबून धरा. ह्यात आहे, ह्यात आहे, ह्यात आहे. नाही आहे इथनं आलं. हा, त्यातच आहे. हो, त्यात आहे. आहे का? हा, आहे. जाईल बी असेल.
किती ऍक्टिव्ह आहे बघ साप.
बरं नाही आहे.
होय श्रद्धा, गरम झालेला आहे, तापलेला आहे, फुल ऍक्टिव्ह आहे, है ना? हा,
धरा ना शेपट तिथेच.
कुठं धरा?
होय का?
घरी.
अगं धरतो की ये, कुठं जातोय तर बघून दे एकदा. किती ह्याला पळायचा तर नाद आहे.
काय खाल्लंय ते ना? नाही.
नाद चांगलाच आहे का होय
चांगला म्हणजे
मोठा नाद आहे. भरणे आहे,
बरणी पाहिजे, भैया बरणी राहू दे ते. एवढी हा, बस बस, असं बस बस.
कसले आहे भरणी?
बस.
श्रद्धा इकडे घे. मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. हा साप फक्त बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतोय आणि ज्यावेळी असा मानवी व्यवस्थित येईल त्याला न इजा पोचवता, न मारता असा साप वाचवणं प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे. मानवी व्यवस्थित आल्यावर विलास पाटील म्हणून आहे, गावातलाच आहे, त्यानं बरेच साप वाचवलेत, पण लयच वैतागला तर एखाद्या सापाचा कार्यक्रम पण करतोय तो. त्याला कळत नाही भीतीपोटी, आणि त्याला वाटतंय की साप नको आहे घरापाशी. एक की माझ्या इथून काहीच अंतरावर एक सुंदर असा तलाव आहे जो गावचा मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलाय. व्हिडिओ दाखव. तिथं बेडूक आणि उंदीर हे भरपूर प्रमाणात.
ते बाई भरणी दे इकडे टाक भरणी टाक भरणी भरा दे.
भयंकर ऍक्टिव्ह साप. बघ तोंड उघडतोय सध्या, जवळ ये.
भरा भरा भरा. टाक बाहेर ना.
कसला ऍक्टिव्ह आहे बघ साप.
ठीक भरा राहू द्या.
तुला इलासच पाहिजे है ना इलास?
आणि ते निघा मग काय आबाळ आले पण आले नाही, सटकलं हातात.
कार्यक्रम करून बघितलंस?
सटकलं हातात ना, सटकलं सटकलं मारला.
ए शोक.
हा ऐकायला जाते काय?
कुत्र पण छान आहे आणि नाग पण छान आहे आणि इलासारखाच रागीट आहे, है ना? सेम इलासारखा आहे रागीट. आणि त्याला भरणीत घालूया मित्रांनो. तो पण दमला शेवट पळून पळून, काही चाललेलं नाही आहे त्याचं. तळ जवळ असल्यामुळं सापांचं प्रमाण जादा आहे. बेडूक उंदीर भरपूर प्रमाणात निर्माण होते. पाण्यामुळे बेडूक खाद्यच आहे ना इथं तलावापाशी.
अडचण पण नाही आता काय.
कितवा धरला रे विलास तुझ्यात?
तिस तिसरा
तिसरा नाग धरला. तो पण कुठे आहे विलास? लाजू नको, ये की बाहेर.
कशाला ते व्हिडिओ मध्ये
ते व्हिडिओ बघणार म्हणते रे, अड्डाच आहे काय सापाचा नागाचा?
नाही नाही असं वाटतंय गावत्यात की गावत्यात तीन तीन चार चार साप गावत्यात.
विलास पाटील.
आणि उलट या चांगला आहे साप निघणं अशुभ तुम्ही म्हणताय, शुभ आहे. बेडूक उंदीर खातं या, फक्त माणसाला भीती वाईट आहे.
हा चांगला आहे, सोडा आणून इथं.
सोडा आणून येतच
मॅडम बंद करा बाजार आहे.
इलास बियले बाहेर येणार. आणि मित्रांनो, नाग नावाने ओळखणारा ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे असा हा नाग साप आहे. हा साप जरी चावला तर अँटी स्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही. असा साप मानवी व्यवस्थित आला तर त्याला न इजा पोचवता, कारण हा शेड्यूल वनमधला येतो एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार अशा सापांना मारणं कायद्यानं गुन्हा आहे. आणि जरी साप असा मानवी व्यवस्थित आला, जवळचं फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा अनुभविक सर्पमित्राला बोलवून अशा सापांना वाचवणं कर्तव्य विलास पाटील गावातलाच आहे, त्याचं अभिनंदन. त्यानं तीन विषारी साप वाचवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.